नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
गेल्या आठ वर्षापासून लोणावळा नगर परिषदेच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसा हक्क व नोकरीच्या प्रश्नाला अखेर यश आले आहे. हा प्रश्न प्रलंबित असताना लोणावळा शहराच्या नगराध्यक्षा सुरेखाताई जाधव, श्रीधर पुजारी, प्रफुल्लभाऊ काकडे, श्री अब्दुल शेख, श्री निलेश लांडगे आणि श्री विल्सन बोरकर गेल्या आठ वर्षापासून सातत्याने पुणे जिल्हाधिकारी कार्यालय, विभागीय उपायुक्त कार्यालय तसेच डिव्हिजन ऑफिस मुंबई ते मंत्रालय इथपर्यंत नियमित या प्रश्नाचा पाठपुरावा करीत आहेत. हा प्रश्न समाजातील गोरगरीब वंचित लोकांचा, सफाई कर्मचाऱ्यांचा प्रश्न मार्गी लागला. एकूण चौदा लोकांना नियुक्तीपत्र मिळाले. उर्वरित नऊ लोकांना येथे दोन महिन्यांमध्ये त्यांच्या सर्व त्रुटींची पूर्तता करून त्यांनाही कामावर रुजू करून घेण्यात येईल, असे लोणावळा नगरीच्या नगराध्यक्षा सुरेखा जाधव आणि श्रीधर पुजारी यांनी सांगितले. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
तसंच काम आपल्या सगळ्यांना मिळून करायचं आहे. आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोत. जिथं जिथं अडचण येईल तिथं तिथं आम्ही तुमच्याबरोबर असणार आहे. आणि म्हणून ज्यांना ज्यांना आज रुजू होणार आहे त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. आज या ठिकाणी आम्हाला अतिशय आनंद होत आहे की गेल्या अनेक वर्षापासून आम्ही प्रयत्न करत होतो वारस हक्काचे, जे अनेक क्लास फोरचे जे कर्मचारी होते, परंतु त्यांच्या वारसाला काही लाड पागे यांच्या आयोगाने काहीतरी नियम ठरवले होते, त्यानुसार ते बसतच नव्हते. परंतु आता आम्ही गेले चार पाच वर्ष सगळेजण प्रयत्न करतोय. पुजारी साहेब असतील, प्रफुल्ल काकडे असेल, विल्सन, आम्ही सगळेजण एकत्र येऊन हे खूप प्रयत्न केले. आणि आमचे जे इथं उपमुख्याधिकारी होते कुलकर्णी साहेब असतील, सचिन पवारांनी सुरुवात केली. सचिन पवारांनी प्रस्ताव वगैरे त्यावेळेस केला, तो पाठवला आणि तो मार्गी लागण्यासाठी आम्ही लांडगे साहेबांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, कारण कुणाच्याही सहकार्याशिवाय कुठलंही काम होत नाही. आणि लांडगे साहेबांच्याकडे जी फाईल होती तर प्रफुल्ल काकडे यांनी वारंवार तिथं भेट देऊन, वारंवार आयुक्त ऑफिसला जाऊन त्यासाठी खूप प्रयत्न केले. आणि इथूनही आम्ही सारखे फोन करत होतो की फाईल हलवली की नाही, फाईल गेली की नाही, परंतु ती फाईल मंत्रालयापर्यंत पोहोचली आणि नियमात बसून ही चौदा नावं पहिल्यांदा पहिल्या यादीत आलेली आहे. आणि उरलेली जी नऊ नावं आहेत त्यासाठी देखील आम्ही परत प्रयत्न करणार आहे, कारण ही सर्व लोणावळेकर आहेत सगळेजण, सर्व स्थानिक आमचे कर्मचारी आहेत. आणि पहिलं असं होतं की रिटायर झालं की लगेच आम्हाला कौन्सिलला अधिकार होते, परंतु त्या नियमानुसार आम्हाला घेता आलं नाही. आणि हा वरून आदेश आल्यानंतर हे वरून डायरेक्टर बोर्डाकडून यांची मंजुरी आलेली आहे आणि आम्ही चौदा लोक आता ही रुजू होणार आहे कामाला. आणि खरोखर मी सगळ्यांना विनंती करते की बघा, नोकरी सहजासहजी मिळत नाही, आता तुम्हाला सगळ्या आईवडिलांच्या कृपेने मिळालेली आहे, तर सगळ्यांनी व्यवस्थित काम करा की पुढे जाऊन पुढच्या देखील आता वारस हक्क का बंद केला शासनाने, कारण पुढचे वारसदार काम करत नाही म्हणून. तर आपल्याला आपण ही मान्यता मिळाली त्याबद्दल शासनाचे देखील धन्यवाद देते.
Incoming call from Arukan Telgu Dehu.
आणि इथले मुख्याधिकारी असतील, अधिकारी असतील, सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते, कारण सगळ्यांनी प्रयत्न केल्यामुळे आणि विशेष म्हणजे आमचे जे मनोज पाटील या ठिकाणी आले, त्यांचं पायगुण आम्हाला.
Identified by Truecaller.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.